नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
संवेदनशील भागात पोलिसांचा सशस्त्र संचलन, निर्भय मतदानाचा कोल्हापूरकरांना दिलासा. महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज सायंकाळी शहराच्या मुख्य मार्गावरून पोलिसांचं सशस्त्र संचलन पार पडलं. पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या नेतृत्वाखाली संवेदनशील भाग व उपद्रवी मतदान केंद्रांसमोरून संचलन करण्यात आलं. मतदारांनी निर्भयपणे मतदानाचा हक्क बजावावा असा संदेश या संचलनातून देण्यात आला. महानगरपालिकेसाठी गुरुवारी मतदान होत आहे, तर दुसऱ्या दिवशी शुक्रवारी मतमोजणी केली जाणार आहे. पोलिसांनी 595 मतदान केंद्राचा आढावा घेत 71 उपद्रवी मतदान केंद्र निश्चित केले. 40 भाग संवेदनशील आहे. अशा सर्व ठिकाणांपासून आज सायंकाळी संचलन करण्यात आलं. पोलीस अधीक्षक गुप्ता यांच्यासोबत अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर धीरज कुमार, शहर उपाधीक्षक तानाजी सावंत, प्रिया पाटील संचलनात सहभागी झाल्या. दसरा चौकातून सुरू झालेलं संचलन आईसाहेब महाराज पुतळा, मटन मार्केट रोड, माळकर तिकटी, छत्रपती शिवाजी महाराज चौक, चप्पल लाईन, बापाची तिकटी, सोन्या मारुती चौक, CPR चौक, भाऊसिंगजी रोड, अकबर मोहल्ल्यामार्गे बिंदू चौकापर्यंत आले. या ठिकाणी समारोप करण्यात आला. पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण, श्रीराम कनेरकर, संतोष डोके, किरण लोंढे, किशोर लोंढे यांच्यासह 50 अधिकारी, 250 पोलीस अंमलदार, 250 होमगार्ड संचलनात सहभागी झाले.